नमस्कार मंडळी, सर्वांना श्री sawmisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम सर्वांना शुभ दिपावली. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज आहे नरक चतुर्दशी आणि उद्या आहे लक्ष्मीपूजन. पण ॲक्च्युली आज का उद्या लक्ष्मीपूजन साजरं करायचं आहे आपल्याला, हा खूप जणांना पडलेला प्रश्न आहे. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे, आज करावं का उद्या करावं, आणि करायचं असेल आज तर ते का करावं किंवा उद्या जर करायचं असेल तर ते का करावं, ही सर्व डिटेल माहिती आपल्या व्हिडिओमध्ये आज आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, नेहमीप्रमाणे खूप महत्त्वपूर्ण आहे. लक्ष्मीपूजन 20 ऑक्टोबर रोजी करावे की 21 ऑक्टोबर रोजी करावे याबद्दल भाविकांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. आणि हा संभ्रम का निर्माण झालेला आहे हे सुरुवातीला पाहूया. या गोंधळाचे मुख्य कारण म्हणजे लक्ष्मीपूजनासाठी आवश्यक असलेल्या अमावस्या तिथीच्या वेळापत्रकामध्ये आहे. हिंदू पंचांगानुसार लक्ष्मीपूजन हे अश्विन महिन्यातील अमावस्या तिथीला विशेषतः प्रदोष काळामध्ये म्हणजे सूर्यास्तानंतरचा काळ इथे केले जाते. आता 20 ऑक्टोबर 2025मध्ये अमावस्या तिथी 2 दिवसांच्या संध्याकाळच्या वेळेला स्पर्श करते, ज्यामुळे तारखेचा संभ्रम निर्माण झाला आहे. अमावस्या तिथी प्रारंभ सोमवारी 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3:44 लागते. ती तिथी अमावस्या तिथी समाप्ती होते मंगळवारी 21 ऑक्टोबर रोजी 2025 सायंकाळी 5:54. या वेळापत्रकानुसार 20 ऑक्टोबर रोजीच्या प्रदोष काळात अमावस्या तिथी सुरू झालेली आहे आणि 21 ऑक्टोबर रोजीच्या प्रदोष काळात सुरुवातीलाच अमावस्या तिथी अस्तित्वात असेल. याचा ज्योतिषीय स्थितीमुळे दोन वेगवेगळ्या तारखा समोर येत आहेत. सोमवार 20 ऑक्टोबरमध्ये आपल्याला अनेक राष्ट्रीय पंचांगामध्ये सांगितलेलं आहे की 20 ऑक्टोबर ही तारीख लक्ष्मीपूजनासाठी योग्य आहे. यामध्ये प्रदोषकाल व्याप्ती हे मुख्य ज्योतिषीय तत्व आहे आणि या तत्वानुसार ज्या दिवशी प्रदोष काळात अमावस्या तिथी अधिक काळ व्यापलेली असते तो दिवस पूजेसाठी निवडला जातो. 20 ऑक्टोबर रोजी संपूर्ण प्रदोषकाळ अमावस्या तिथीने व्यापलेला असल्यामुळे भारताच्या अनेक भागांमध्ये विशेषतः उत्तर भारतात हा दिवस लक्ष्मीपूजनासाठी निश्चित मानला गेलेला आहे. काशी विश्वनाथ उज्जैन मंदिरातील पंडितांनीही या तत्वाचा आपल्याला या आधारे 20 ऑक्टोबर रोजीच तारीख सुचवलेली आहे. आता 21 ऑक्टोबर ही तिथी आहे का हे जाणून घेऊया. तर 21 ऑक्टोबर हीच तिथी अधिक योग्य आहे. त्याचं कारण उदयतिथी ही महत्त्व आहे आणि हिंदू धर्मशास्त्रात उदयतिथीला सर्वाधिक महत्त्व मानले जाते. या तिथीमध्ये सूर्योदय येतो, ती तिथी त्या दिवशीची मुख्य तिथी मानली जाते. 21 ऑक्टोबर रोजी सूर्योदय अमावस्या तिथीमध्येच आहे, तर 20 ऑक्टोबर रोजी सूर्योदयाच्या वेळी चतुर्दशी तिथी असेल. त्यामुळे उदयतिथीच्या नियमानुसार अमावस्याचा सण 21 ऑक्टोबर रोजी साजरा करणे हे शास्त्रानुसार अधिक योग्य आहे. आणि धर्मसिंधूसारख्या प्रमाणभूत ग्रंथांमध्ये देखील अशा संभ्रमाच्या स्थितीसाठी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत, ज्यानुसार जेव्हा अमावस्या तिथी 2 दिवशी प्रदोष काळात येत असेल तेव्हा दुसऱ्या दिवसाला प्राधान्य द्यावे. विशेषतः जेव्हा दुसऱ्या दिवशी अमावस्या तिथी 3 प्रहरामध्ये अधिक काळ असेल. 2025मध्ये ही स्थिती 21 ऑक्टोबर रोजी जुळून येत असल्याने हीच तारीख पूजेसाठी योग्य आहे. आता यामध्ये आणखीन एक सूक्ष्म असा महत्त्वाचा विचार दडलेला आहे. 20 ऑक्टोबर रोजी येणारा प्रदोष काळ हा सोमप्रदोष आहे. सोमप्रदोष हा भगवान शंकराच्या उपासनेसाठी अत्यंत शुभ मानला जातो, ज्यांची उपासना मोक्ष, वैराग्य आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी केली जाते. या उलट लक्ष्मीपूजन हे भौतिक समृद्धी, ऐश्वर्य, सांसारिक सुखासाठी केले जाते. त्यामुळे भगवान शंकराच्या उपासनेच्या काळामध्ये भौतिक सुखासाठी लक्ष्मीपूजन करणे हे उद्देशाने विसंगत मानले जाते. या कारणास्तव अनेक विद्वान 20 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन करणे टाळायचा सल्ला देत आहेत. 21 ऑक्टोबर रोजी सायंकाळी अमावस्या तिथी समाप्त होऊन दिवाळी पाडव्याच्या प्रतिपदा तिथी सुरू होणार आहे. प्रतिपदा तिथी ही वृद्धींची म्हणजेच वाढ आणि प्रगतीची द्योतक मानली जाते. अमावस्येच्या शेवटी प्रतिपदेला सुरुवात केलेले लक्ष्मीपूजन हे घरात धनधान्याची वृद्धी करणारे आणि अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. त्यामुळे शास्त्रीय कारणांमुळे महाराष्ट्रामध्ये भाविकांनी मंगळवारी 21 ऑक्टोबर 2025 हा दिवस लक्ष्मी पूजनासाठी सर्वाधिक योग्य आणि शुभ आहे असे निश्चित करावे. त्यामुळे आपल्याला लक्ष्मीपूजन हे आज म्हणजे 20 ऑक्टोबर रोजी न करता उद्या 21 ऑक्टोबर रोजी करायचे आहे. आणि लक्ष्मीपूजनासाठी आपण अगोदर घर अंगण सर्व साफ करून घ्यायचं आहे आणि संपूर्ण घराची स्वच्छता जिथं असते तिथेच लक्ष्मी वास करते. घरातील सर्व ठिकाणी आपल्याला गंगाजल, गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे, शुद्धीकरण करून घ्यायचं आहे. त्यानंतर घरामध्ये, दारामध्ये, अंगणामध्ये पणत्या, दिवे, रांगोळ्या, झेंडूच्या फुलांच्या माळा, आंब्याच्या पानांची तोरणं लावून घरं सर्व सुशोभित करून घ्यायची आहेत. त्यानंतर आता थोडक्यात सांगते पूजेची मांडणी. चौरंगाची स्थापना करून घ्यायची आहे. ईशान्य दिशेला एक चौरंग किंवा पाट मांडावा. ही दिशा पूजेसाठी पवित्र मानली जाते. त्यावर लाल रंगाचे वस्त्र अंथरावे आणि त्यानंतर चौरंगाच्या मध्यभागी तांदळाची लहानशी रास काढून त्यावर देवतांचे आसन तयार करावे. तांब्याच्या किंवा चांदीच्या कलशामध्ये 3/4 पाणी भरावे. त्यात नाणे, सुपारी, फुले, वेलची टाकावी. कलशाच्या तोंडाला आंब्याची पाने 5 पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा आणि कलशाजवळ लक्ष्मी गणपतीची मूर्ती स्थापित करावी. गणेशाची मूर्ती नेहमी लक्ष्मीच्या उजव्या बाजूला ठेवावी. सोबतच धनाचे रक्षक कुबेर आणि विद्येची देवता सरस्वती यांचं प्रतीक म्हणून ती मूर्ती ठेवावी आणि व्यापारी वर्ग आपल्या हिशोबाच्या सर्व वह्या, पेन, तराजू पूजेत ठेवतात. नोकरदार वर्ग त्यांचे लॅपटॉप, पैसे, दागिने, इतर काही साहित्य असतात ते पूजेमध्ये ठेवतात. त्यानंतर आचमन करून शुद्धी करून घ्यायची आणि पूजेचा संकल्प करायचा. गणेश पूजनाने आपल्याला आरंभ करायचा आहे. विघ्नहर्ता गणेशाचे पूजन करायचं आहे. लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आपल्याला लक्ष्मीला आवाहन करायचं आहे. मूर्तीला पाणी, दूध आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्तीला हळदी, कुंकू, वस्त्र, फुले अर्पण करायचे आहेत. मंत्रपठन करायचं आहे. त्यामध्ये श्री महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र म्हणून घ्यायचा आहे अभिषेक करताना. त्यानंतर मूर्ती स्थापित करायची आहे. भगवान कुबेर आणि नवीन किरसुणी, जिला आपण लक्ष्मी देखील म्हणतो, आणि हिशोबाच्या वह्यांचे पूजन करायचं आहे. नैवेद्य अर्पण करताना आपल्याला कांदा लसूण विरहित नैवेद्य अर्पण करायचा आहे, ज्यामध्ये पुरणपोळीचा समावेश असावा. त्यानंतर आपल्याला जे काही आपल्या घरामध्ये फराळाचं केलेलं आहे, मिठाई केलेल्या आहेत, त्या देखील आपल्याला लक्ष्मीपूजनामध्ये मांडायच्या आहेत. देवाला नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. माता लक्ष्मीला त्या अर्पण करायच्या आहेत. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींनी लक्ष्मीपूजनाची कथा ऐकावी, सांगावी किंवा श्रवण करावी. आणि शेवटी आपण गणपतीची आरती करावी आणि देवीची आरती करावी. नंतर कापूराने दिव्यानं ओवाळावं. त्यानंतर आपल्याला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पूजा सांगितलेली आहे. यामध्ये श्रीसूक्त 1 किंवा 16 वेळेस म्हटलं जातं. लक्ष्मी कुबेर यंत्र, महालक्ष्मी मंत्र, लक्ष्मी कुबेर मंत्र. त्यानंतर आपल्या दिपावली संचाची जी सेवा झाली त्यामध्ये सर्व सेवा सांगितलेल्या आहेत. ज्याला ज्या सेवा शक्य होत असतील त्या त्यांनी प्रत्येक जणांनी जशा जमतील तशा सेवा कराव्यात. त्यानंतर ह्या पूजेचं असं वैशिष्ट्य आहे की ती केवळ धनाच्या प्राप्तीसाठी नाही, तर गणेशाचे पूजन हे संकट निवारण्यासाठी, सरस्वतीचे पूजन हे ज्ञानाने संपत्तीचा योग्य वापर करण्यासाठी आणि कुबेराचे पूजन हे संपत्तीचे रक्षण करण्यासाठी करायचे आहे. खरी समृद्धी केवळ पैशाने नाही, तर ज्ञान, विवेक आणि सुरक्षिततेने येते. तसेच नवीन किरसुणीचे पूजन करून अलक्ष्मीला म्हणजे दारिद्र्य आणि दुर्भाग्याला घरातून काढायची प्रथा हे शिकवते की समृद्धीचे स्वागत करण्यासाठी घरातील नकारात्मकता दूर करणे आवश्यक आहे. त्यानंतर दिवाळी हा सण अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक आहे. भगवान श्रीरामाच्या अयोध्या पुनरागमनासह अनेक पौराणिक कथा या सणांशी जोडल्या गेलेल्या आहेत.
भगवान श्रीराम 14 वर्षाचा वनवास संपवून आपल्या अयोध्या नगरीमध्ये परत आलेले आहे, त्यामुळे दिवाळी साजरी केली जाते. तर असा हा योग्य मुहूर्त आणि विधी ह्या लक्ष्मीपूजनासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तरी योग्य मुहूर्त विधी महत्त्वाचे असले तरी या सणांचे खरे सार हे भक्ती, मनाची शुद्धता आणि कुटुंबासोबत साजरा केला जाणारा आनंद यामध्ये आहे. त्यामुळे असा हा छोटासा व्हिडिओ आहे. लक्ष्मीपूजन कसे साजरे करावे किंवा कधी साजरे करावे, आज करावे का उद्या करावे, आणि त्याचसोबत अगदी मांडणी थोडक्यात सांगितलेली आहे. आणि दोन तिथी आल्यामुळे बऱ्याच जणांच्या मनामध्ये संभ्रम होता, त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे आपल्याला लक्ष्मीपूजन उद्याच करायचं आहे. आपल्याला दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये आवाहन देखील झालेलं आहे, पण हे सगळं आवाहन प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचेलच असं नाही. आणि ज्यांचे ज्यांचे सेवेकऱ्यांचे ग्रुप आहेत त्यांना ह्या सर्व कल्पना आहेतच की आपल्याला सेवा काय करायची, मुहूर्त कधीचा आहे किंवा आपल्याला पूजन केव्हा करायचं आहे. पण ज्यांच्यापर्यंत ह्या माहिती पोहोचल्या नाही त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोजच्या रोज येत आहेत आणि तुम्हाला आवडले असले तर त्यासाठी कमेंट देखील करा आणि कोणती सेवा तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला आवडेल त्यासाठी देखील कमेंट करा. आणि परत भेटणारच आहोत आपण नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.